राज्यातील अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या हिताचा चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला परंतु अद्यापही सदरील शासन निर्णयाचे अनुपालन होण्यासंदर्भात आयुक्त स्तरावरून कार्यवाही होताना दिसत नाही सदरील शासन निर्णयाच्या अंमलबजावणीतील प्रमुख बाब म्हणजे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसची ची संच मान्यता आणि वेतन टप्पा वाढ आदेश प्राप्त करणे होय एक जून दोन हजार चोवीस पासून टप्पा वाढ मिळवायचा असेल आणि यामध्ये कुठलाही दगा फटका नको असेल तर चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे येथील आंदोलनास मोठ्या संख्येने सहभागी व्हावे आज सजरील आंदोलनाच्या संदर्भातील परवानगीसह सर्व सोपस्कार पूर्ण करण्यासाठी के पी पाटील प्राध्यापक दीपकजी कुलकर्णी प्राध्यापक राहुलजी कांबळे प्राध्यापक गजाननजी काकड आदींची उपस्थिती होती चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो काही शासन निर्णय झाला आहे त्या शासन निर्णयानुसार वीस टक्के अनुदान घेणाऱ्याला वाढीव वीस टक्के चाळीस साठ टक्के घेणाऱ्याला सुद्धा एक वीस टक्के अनुदान वाढीव देण्याचा शासन निर्णय झालेला आहे त्याचबरोबर ज्या त्रुटीपूर्तता केलेल्या शाळा आहेत त्यांनासुद्धा एक विवक्षित एक अतिरिक्त टप्पा देण्याचा शासन निर्णय झालेला आहे मात्र मंत्रालयामधून ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ला आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा आयुक्त कार्यालयाला पत्र देऊन त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा आदेशित केलेला असताना सुद्धा आजपर्यंत राज्यामधल्या प्राथमिक माध्यमिक शाळांच्या संच मान्यता नाही आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की जोपर्यंत संच मान्यता होत नाही तोपर्यंत पुढचा टप्पा देता दे, देताना त्यामध्ये अडचणी येणार आहेत त्यामुळं आपण सर्व बांधवांनी एक लक्षात घेतलं पाहिजे आझाद मैदान असेल महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळे आंदोलन चालू आहेत त्या आंदोलनाचा इम्पॅक्ट शासनावर झालेलाच आहे पण आपल्या या शासन निर्णयाच्या अंमलबजावण्यासाठी आवश्यक असणारा जो काही भाग आहे तो भाग आयुक्त कार्यालयाच्या माध्यमामधून संचालकांना आदेशित झालं पाहिजे संचमान्यता झाल्या पाहिजे संचमान्यता झाल्यानंतर अनुदान वितरणाचे आदेश दिले पाहिजे आणि ही सगळी बाब प्रशासकीय असल्यामुळे आपण चौदा तारखेपर्यंत मान्य आयुक्तांना वेळ दिलेली आहे की राहिलेल्या संचमान्यता आपण पूर्ण कराव्यात अनुदान वितरणाचे आदेश देण्याचे शिक्षणाधिकारी असतील उपसंचालक असतील यांना आदेशित करावे आणि चौदा पर्यंत ज्या ज्या शाळांच्या संच मान्यता झालेल्या आहेत त्यांना चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आदेशांमुळे वाढीव अनुदानाचा वेतन आदेश द्यावा असे आदेशित कराव्या अन्यथा चौदा तारखेपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी काही जयंती आहे त्या पुण्य दिवशी आपण महाराष्ट्रातील सर्व बांधव आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी तीव्र अशा प्रकारचं आंदोलन करणार आहोत महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेत आदरणीय कुलकर्णी सरांनी सांगितल्याप्रमाणे शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने म्हणजे मंत्रालयाने मान्य आयुक्त यांना सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस एक पत्र काढलं आणि त्या पत्र आणवे कारवाई करावी असा आदेशित केला असतानाही मान्य आयुक्त स्तरावरून कुठलेही आदेश मान्य उपसंचालक संचालक शिक्षण यांना अद्यापपर्यंत ना झाले नाही यातील प्रमुख अडचण म्हणजे सण शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसची संच मान्यता ही आहे जोपर्यंत संच मान्यता होत नाही तोपर्यंत हा टप्पा देय होणार नाही भले ही त्या टप्प्याला तरतूद जरी झाली असेल संच मान्यता जर झाली नसती तर कारण त्या तरतुदीला अर्थ नसता परंतु तरतूद होणं न होणं हा पाठ नंतरच येतो परंतु त्यापूर्वी आपल्या ताब्यात आपल्या शाळेची संच मान्यता आणि शासनाने सांगितलेल्या चोवीस ऑक्टो चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्यामधील टप्पा वा वाढीचे आदेश हे पहिले आपल्या ताब्यात असले पाहिजेत तरच आपण एक जून चोवीसपासून टप्पा घेऊ अन्यथा याच्यामध्ये शासन कुठला तरी डाव चालू शकते हा टप्पा त्याच तारखेपासून जर आपल्याला घ्यायचा असेल तर निश्चित कुलकर्णी सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी चौदा तारखेपासून आपल्याला बसायचं आहे आणि तुम्हाला एक माहीत आहे की हा टप्पा घेत नाही तोपर्यंत आपण उठत नाही टप्प्याचा आदेश घेत नाही तोपर्यंत उठत नाही संच मान्यता घेत नाही तोपर्यंत उठत नाही एक लक्षात ठेवा हीच ती वेळ आहे आणि ह्याच त्या वेळेत आपल्या सर्वांना या, आप या कार्यालयात यायचं आहे आणि चौदा ऑक्टोबर न्यायी मार्गाने अतिशय आपल्या शिक्षकांना आजपर्यंतच्या आचारसंहितेमध्ये राहून आपण आंदोलन करून सर्व टप्पे घेतले आहेत वेगवेगळ्या वेग जिल्ह्यात झालेल्या आंदोलनाचा परिपाकही शासनापर्यंत पोहोचला आहे परंतु त्याला कुठंतरी मूर्त स्वरूप देणं गरजेचं आहे आणि ती योग्य ठिकाण कुठलं असेल तर ते पुणे आहे आणि ह्या पुण्यातूनच सगळं होणार आहे कुठंही इतर इतर आंदोलन करण्याची आता गरज नाही सगळ्यांनी तयारी लागलं पाहिजे जोपर्यंत इथल्या टप्पा वेतनवाढीचा आदेश आणि संच मान्यता मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन स्थगित केले जाणार नाही कुणाला वाटत असेल कागद घेतल्याशिवाय मागं होत नाही तर याच्यापूर्वी जो कागद घेतला त्या कागदाला जर मूर्त स्वरूप द्यायचा असेल तर संच मान्यता आणि टपा वेतनवाढीचा आदेश हेच त्याचं खरं स्वरूप आहे आणि एक जून चोवीसपासून ते मिळणं हे आपलं कर्तव्य आहे सगळ्या शिक्षकांना विनंती आहे मान्य आयुक्त कार्यालयांना आज आम्ही संदर्भात सांगितलं आहे की आम्हाला लवकर येणाऱ्या अकरा तारखेपर्यंत आपल्या ह्या